महायुतीचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार शंकर जगताप यांना विजयाच्या मनपूर्वक शुभेच्छा. खरं तर ह्या शुभेच्छा दिलेल्या आहेत चिंचवड विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी. उद्याच्या 23 नोव्हेंबरच्या निकालाला काही तास शिल्लक आहे, त्याआधीच चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीच्या अर्थात महायुतीचे उमेदवार शंकर जगताप यांचे विजयाचे फलक त्या ठिकाणी झळकलेले. प्रेक्षक नमस्कार, मी atulpardeshi, आपण पाहताय आपलाआवाज. खरं तर मागील काही दिवसांपासून चिंचवड विधानसभा मतदारसंघाची ही निवडणूक खऱ्या अर्थाने खूप त्या ठिकाणी वेगवेगळ्या कारणांनी गाजली. खरं तर महायुतीच्या उमेदवार कोण असेल, एकीकडे विद्यमान आमदार होत्या अश्विनीताई जगताप, पुन्हा एकदा जगताप कुटुंबियांच्याच घरात उमेदवारी जाईल, अश्विनीताई जगताप उमेदवार असतील की शंकर जगताप यांना उमेदवारी मिळेल, असे असंख्य प्रश्न समोर असताना अतिशय कौशल्यपूर्वक अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने शंकर जगताप यांना खरं तर ही उमेदवारी मिळाली आणि महायुतीचे उमेदवार म्हणून शंकर जगताप हे निवडणूक रिंगणामध्ये उतरले. खरं तर या निवडणुकीमध्ये अश्विनीताई जगताप ज्या त्यांच्या वहिनी होत्या त्यांनी देखील शंकर जगताप यांच्या पाठीमागे आपली संपूर्ण ताकद लावत त्यांचे असणारे भाऊ शंकर जगताप यांचे जे भाऊ आहेत अर्थात स्वर्गीय आमदार लक्ष्मण जगताप यांची कुठेही उणीव शंकर जगताप यांना कुठेही जाणीव दिली नाही. संपूर्ण जगताप कुटुंबीय हे शंकर जगताप यांच्या पाठीमागे उभं राहिलं. खरं तर शंकर जगताप यांची उमेदवारी महायुतीकडनं चिंचवड विधानसभा मतदारसंघातून ठरली, त्यांना उमेदवारी घोषित करण्यात आली. मात्र चिंचवड विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा त्या ठिकाणी घोळ काही केला संपत नव्हता. अखेर त्या ठिकाणी राहुल कलाटे यांच्या माध्यमातून आयात उमेदवाराला महाविकास आघाडी अर्थात शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी देण्यात आली. यामुळेच काहीसा शंकर जगताप यांचा विजय हा सोपा झाला असं म्हटलं जात आहे. कारण या निवडणुकीमध्ये आपण जर का पाहिलं तर शंकर जगताप यांच्या उमेदवारीला विरोध करणारे जेवढी नावं होती त्यामध्ये सगळ्यात पहिलं जे नाव होतं ते म्हणजे चंद्रकांत अण्णा नखाते. चंद्रकांत अण्णा नखाते यांनी खूप मोठ्या प्रमाणात शंकर जगताप यांच्या उमेदवारीला विरोध केला होता. ते स्वतः या चिंचवड विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक होते. दुसरं नाव होतं त्यामध्ये अर्थात बापू काटे अर्थात शत्रुघ्न काटे. शत्रुघ्न काटे हे देखील चिंचवड विधानसभा मतदारसंघाची ही निवडणूक लढण्यासाठी इच्छुक होते. त्यांनी देखील त्या ठिकाणी खूप मोठा विरोध केला होता. त्यानंतर तिसरं नाव त्या ठिकाणी जे होतं ते होतं प्रशांत शितोळे, मोरेश्वर भोंडवे, असंख्य हे जे माजी नगरसेवक होते. त्याचबरोबर महायुतीचे असणारे सगळ्यात प्रबळ दावेदार नाना काटे, जे नाना काटे या आधी झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये त्यांनी जवळपास 1 लाख मतं घेतली होती, ते देखील अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अर्थात महायुतीकडून उमेदवारी मागत होते, परंतु ती जागा शंकर जगताप यांना मिळाली. म्हणजे शंकर जगताप यांना उमेदवारी मिळू नये यासाठी अनेक विरोधकांनी आपली मूठ बांधली होती, अनेकांनी आपली नाराजी व्यक्त केली होती, अनेकांनी पक्षाचे राजीनामे देऊ केले होते, परंतु या सगळ्या गोष्टीतूनही शंकर जगताप यांनाच उमेदवारी मिळाली. आणि जेवढे विरोधक त्यांच्या विरोधात गेलेले होते त्या सगळ्या विरोधकांना एकत्र करण्याचं काम अचूकपणे जर कोणी केलं असेल तर ते शंकर जगताप यांनी केलं. कारण याआधी शंकर जगतापांचे जे बंधू अर्थात चिंचवड विधानसभा मतदारसंघ हा जगताप कुटुंबियांचा बालेकिल्ला आहे. 2004 साली विधान परिषदेमधून लक्ष्मणभाऊ जगताप विजयी झाले होते. 2009ला लक्ष्मण जगताप अपक्ष विजयी झाले होते. 2014ला पुन्हा एकदा ते आमदार म्हणून विजयी झाले. 2019ला पुन्हा एकदा ते विजयी झाले. सातत्याने जगताप कुटुंबियांचा चिंचवड विधानसभा हा बालेकिल्ला राहिलेला आहे. लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या जेवढ्या निवडणुका झाल्या या सगळ्या निवडणुकांचं किंग मेकरच्या भूमिकेत कोण जर असेल तर ती व्यक्ती होती शंकर जगताप. त्यामुळे स्वतः जरी पहिलीच निवडणूक लढत असले तरी या आधीच्या अनेक निवडणुकांचा त्यांना अनुभव होता. जेवढे विरोधक त्यांच्या त्यांच्या विरोधात गेलेले होते त्या प्रत्येकाला त्यांनी आपलंसं केलं. त्यांचं असणारं जे काही कौशल्य होतं ते त्यांनी पणाला लावलं. अगदी नाना काटे हे सुद्धा त्यांच्या प्रचारामध्ये सहभागी झाले. किंबहुना नाना काटेच उमेदवार आहे या पद्धतीने नाना काटेंनी महायुतीचा धर्म पाळत या संपूर्ण निवडणुकीमध्ये प्रचार केला. तर शेवटच्या टप्प्यामध्ये चंद्रकांत नखाते हे देखील आपल्याला प्रचारात दिसले. शत्रुघ्न काटे यांच्याकडे कार्याध्यक्षपदाचा पदभार त्यांनी दिला. शत्रुघ्न काटे यांनी देखील महायुतीचा धर्म आणि महायुतीचे उमेदवार म्हणून शंकर जगताप यांच्या खांद्याला खांदा लावून या संपूर्ण निवडणुकीमध्ये काम केलं. ते प्रचारात सक्रिय झाले. म्हणजे एकंदरीतच चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीची नगरसेवकांची जी ताकद आहे त्यामध्ये माजी नगरसेवक संदीप कसपटे असतील, विनायक गायकवाड असतील, अनेक नगरसेवक जेवढे होते जे काही विरोधात गेलेले होते या सगळ्यांना एकत्र करण्याचं काम शंकर जगताप यांनी केलं. आणि ज्या अर्थाने महाविकास आघाडीचे उमेदवार शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे राहुल कलाटे यांना मात्र मुळात ते शिवसेनेचे, ते थेटपणे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले, त्यांनी उमेदवारी मिळाली, परंतु राष्ट्रवादी काँग्रेसचे असणारे काही त्यांचे पदाधिकारी, काही महाविकास आघाडीचे असणारे शिवसेनेचे त्यांचे पदाधिकारी यांना त्या ठिकाणी ताळमेळ जमवणं त्यांना थोडंसं अवघड गेलं त्या ठिकाणी दिसलं. मतदारामध्ये ते जरी गेले असले तरी कार्यकर्त्यांची कुठेतरी कमी वाटत होती, जे नियोजन पाहिजे होतं ते कुठेतरी कमी दिसत होतं. यामुळेच निकालाला काही तास बाकी असताना चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये शंकर जगताप यांचे विजयाचे बॅनर आत्तापासूनच झळकायला सुरुवात झालेली आहे. ते बॅनर आपल्याला त्या ठिकाणी मतदारसंघात दिसत आहेत. चिंचवड विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार शंकर जगताप यांचाच विजय होईल अशा पद्धतीचा आवाज हा चिंचवड विधानसभा मतदारसंघातून समोर येतोय. चिंचवड विधानसभा मतदारसंघाच्या या निकालाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया तुम्ही मला कमेंट करून कळवा. तुर्तास वेळ झाली तर स्थानाच्या ताज्या घडामोडीसाठी पाहत राहा आपलाआवाज. हा तुमची साथ आमची. धन्यवाद.